मित्रांनो नमस्कार. असं म्हणतात की पुढच्याला ठेच लागली की मागचा शहाणा होतो किंवा थोडासा घाबरतो की आपण त्या वाटेवर जायचं की नाही. आज Goregaon मध्ये हीच अवस्था मोतीलाल नगर पुनर्विकासाबाबत झालेली आहे. मोतीलाल नगरच्या पुनर्विकासाची जेव्हा चर्चा झाली तेव्हा दोन नावं होती, एक एल एन टी आणि एक अदानी. आणि तेव्हा वेळोवेळी आम्ही सांगत आलो की लोकांनाही माहिती होतं की अदानी ग्रुपलाच हे टेंडर मिळणार. त्याला कारण असं होतं, एक तर छत्तीस हजार कोटींचा खर्च आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे अदानींचे असलेले राजकीय लागेबांधे संबंध, त्यामुळे अदानींना मिळणार हे निश्चित होतं. मात्र तरी देखील मोतीलाल नगर रहिवासी जे आहेत ते काहीसे अस्वस्थ होते, कारण सोन्याची अंडी देणारी ही कोंबडी आहे. मोतीलाल नगर पुनर्विकास ही एक मोठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. ती कोंबडी कोण कापणार याची चर्चा होती आणि तेवढीच उत्सुकता Goregaon करांना होती. एकशे त्रेचाळीस एकरचा हा भूखंड, त्याच्यावर जवळपास चार हजार पाचशे कुटुंबीय, त्या तीन हजार आठशेच्या आसपास जे आहेत ते घरामध्ये राहतात आणि एक साडेसहाशे सातशेच्या घरात लोक तिथे झोपडपट्टी भागामध्ये तिथे स्थिरावलेले आहेत. त्यामुळे हे साडेचार हजार जी लोक आहेत त्यांना एक अस्वस्थता होती की नेमकं काय होणार, कारण त्यांनी यापूर्वी दोन घटना Goregaon आतली दोन प्रकल्प आपल्या डोळ्याने पाहिले आहेत. त्यातील एक प्रकल्प म्हणजे निर्लॉनचा. निर्लॉनचा प्रकल्प हा गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून रखडलेला आहे. भले आता तो हळूहळू पूर्ण होतोय, पण तरी देखील एक वनवास पूर्ण चौदा वर्षाचा येथील रहिवाशांना बाहेर काढावा लागला, हे तेवढंच सत्य आहे. आणि तेच सत्य पत्राचाळीचं आहे. पत्राचाळीत देखील आज जवळजवळ पंधरा वर्ष होत आली, लोकांना ताबा मिळालेला नाही, लोक भाड्यावर बाहेर राहतात. त्यामुळे मोतीलाल नगरच्या रहिवाशांना अशी भीती आहे की जी अवस्था या लोकांची झाली, पत्राचाळीच्या सहाशे बहात्तर कुटुंबियांची झाली, ती आपली जर झाली तर आपण करायचं काय? त्यामुळे साहजिकच काही रहिवासी संघटना आहेत, इथे चार ते पाच संघटना आहेत, त्यातील तीन संघटना हायकोर्टामध्ये गेल्या. सध्या असं आहे की तुम्ही कोर्टात गेल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल का नाही, आणि खास करून सरकारच्या बाजूने किंवा जर तिथे भाजपचं काही हित असेल तिथे तुम्हाला न्याय मिळेल अशी शक्यता जनतेला कमी वाटते. त्यामुळे साहजिकच सुरुवातीपासूनच मोतीलाल नगरच्या रहिवाशांना असं वाटलं होतं की जरी कोर्टात संघटना गेल्या असतील तरी त्यांना किती न्याय मिळेल, आणि झालं तसंच. हायकोर्टाने निकाल दिला, आपण काही हस्तक्षेप करणार नाही, इकडे लोकांचं ऐकून घेतलं नाही, जे रहिवासी संघटना आहे त्यांचं कोणाचंही ऐकलं नाही आणि निर्णय दिला तो Mhada च्या बाजूने. त्यामुळे आता असं झालंय की अदानीला छत्तीस हजार कोटीचं हे टेंडर पास झालेलं आहे. मोतीलाल नगरच्या रहिवाशांच्या ज्या मागण्या आहेत, एक संघटना म्हणते सोळाशे स्क्वेअर फीट द्या, एक संघटना म्हणते दोन हजार स्क्वेअर फीट द्या. आता जास्तीत जास्त जेवढं मिळेल तेवढं त्या रहिवाशांना पाहिजे आणि तो त्यांचा हक्क आहे. कारण एकशे बेचाळीस एकर जे आहे त्याच्यामध्ये जर तीन पार्ट पडले तर साहजिकच त्यांच्या वाट्याला दोन हजार स्क्वेअर फीट जागा जर आली तर चुकीचं ठरणार नाही. पण आता Mhada किती देणार, कारण Mhada ने जेव्हा बेचाळीस एकरवर पत्राचाळ उभारली तेव्हा असं ठरलेलं की चौदा चौदा एकर तिघांना दिले जाईल, पण जे लोकांचे सहाशे बहात्तर कुटुंबियांची घरं आहेत ती फक्त पाच ते साडेचार एकरवर बांधली. त्यामुळे आता मोतीलाल नगरच्या रहिवाशांना किती मिळणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण जवळजवळ पंचेचाळीस एकर त्यांना पंचेचाळीस ते सत्तेचाळीस एकर मिळायला पाहिजे, पण तेवढा मिळणार नाही. त्यामुळे आता मोतीलाल नगरच्या रहिवाशांच्या ज्या मागण्या आहेत त्यापैकी एक मागणी आहे की किमान दोन हजार कार्पेट आपल्याला मिळायला पाहिजे. दुसरी मागणी त्यांची अशी आहे की कॉर्पस फंड मिळायला पाहिजे. तिसरी मागणी त्यांची अशी आहे की आधी आम्हाला घर बांधून द्या, म्हणजे जो मोकळे भूखंड आहे मोतीलाल नगरमध्ये तीन ते चार मोकळे भूखंड आहे, त्यापैकी एखाद्या भूखंडावर आमची घरं उभारा, आम्हाला ताबा द्या आणि मग आमच्या घराचा ताबा घ्या, अशा एक रास्त मागण्या या मोतीलाल नगरच्या रहिवाशांनी केल्या. आता मोतीलाल नगरच्या रहिवाशांचा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो हा आहे की त्यांच्यामध्येही एकजूट नाही, जी पत्राचाळीमध्ये नव्हती. पत्राचाळीचे जर तुम्ही एकंदरीत पंधरा वर्षाचा जर इतिहास पाहिला तर पहिली कमिटी होती, मग दुसरी कमिटी आली, आता कोणकोणती कमिटी सेट झाली, कोणत्या कमिटीने बिल्डरला मदत केली, Mhada ला मदत केली, हे त्या त्या कमिटीला माहिती आहे किंवा त्यातील रहिवाशांना माहिती आहे. मात्र शेवटी असं आहे की तुम्ही मध्यमवर्गीयांचा जर टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्या आड जर काही कमवण्याचा प्रयत्न केला तर भगवान के घर देर आहे अंधेर नाही, लाठी कधी ना कधी तुमच्या पाठीत पडणार. आज मोतीलाल नगरच्या बाबतीत ती स्थिती आहे. मोतीलाल नगरमध्ये काय आहे, चार आणि पाच संघटना आहेत. या संघटना चार दिशेला उभ्या असतात. आता त्यातील दोन तीन संघटना काही एकत्र येत आहेत. आता त्यांच्या मागण्या काय आहेत, त्या संघटनात कोण आहे याच्यात आपल्याला मध्ये पडायचं नाही. आपल्याला मोतीलाल नगरच्या साडेचार हजार कुटुंबियांचं भलं कसं होईल हे पाहणं महत्वाचं आहे. आज मोतीलाल नगर पूर्वीसारखं राहिलेलं नाही, कमर्शियल झालेलं आहे. अनेक ठिकाणी व्यावसायिक गाळे उभे राहिलेले आहेत, हॉटेल्स, लॉज सगळे उभे राहिलेले आहेत. अनेक जागा या गुजराती, मारवाडी, मुस्लिम समाजाने घेतलेल्या आहेत. त्यांना फारसा रस नाहीये की बाबा आपण आंदोलनात रस्त्यावर उतरायचं, संघटनांच्या मागे उभं राहायचं, रस्त्यावर जय जयकार, हाय हाय, जिंदाबाद असं करायचं, यात त्यांना मुळीच रस नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा या रहिवासी संघटनेची आंदोलनं होतात तेव्हा तिथे संख्या कमी असते लोकांची, लोक तिथे जायला मागत नाही. पण तरी देखील ते जात नाहीत याचा अर्थ असा नाही की त्यांना काही पडलेलं नाही किंवा त्यांना अस्वस्थता नाही, त्यांना भीती नाही, तर त्यांना ती आहे, पण ते सांगणार कोणाला? रस्त्यावर उतरून काय होणार नाही याची त्याला कल्पना. आणि त्यातच अदानी, गौतम अदानी यांच्या कंपनीला आता हे छत्तीस हजार कोटीचं टेंडर मिळालंय. आज जर छत्तीस हजार कोटी जर अदानी खर्च करणार असतील तर त्यांना त्यातून जवळपास मिळणारं उत्पन्न हे जवळजवळ बहात्तर हजार कोटीच्या घरात आहे. मग त्याच्यामध्ये राजकारणी मोठे आले, Mhada चे मोठे अधिकारी आले, छोटे मोठे अधिकारी आले, या सर्वांना पैशाचं वाटप होणार आहे. आणि म्हणूनच मगाशी मी म्हटलं की ही सोन्याची कोंबडी आहे, ती आता अदानींच्या हाती लागली आहे आणि ही कोंबडी अदानी कापणार आहे. जेव्हा ही कोंबडी ते सोन्याची कापतील तेव्हा त्यातील कोणाकोणाच्या वाट्याला किती किती येणार आहे हळूहळू हळूहळू जसं बांधकाम सुरू होईल तसं स्पष्ट होईल. पण मला असं वाटतं की Goregaon आतील जे राजकारणी आहेत, Mhada चे जे अधिकारी आहेत किंवा मोठे जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही अदानींचं भलं करताय, करा, हरकत नाही, पण तेच करण्याबरोबर तुम्ही या Goregaon आतील या मोतीलाल नगर एक दोन तीन मधील साडेचार हजार कुटुंबियांचं भलंही बघायला पाहिजे. त्यांना जास्तीत जास्त मोठी जागा मिळायला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, त्यांना कॉर्पस फंड मिळायला पाहिजे. त्याला कारण असं आहे, आज आपल्याला कळत नाही, आज पत्राचाळ उभी राहिली आहे, पत्राचाळीला जे कॉर्पस फंड पंचवीस कोटी जरी मिळाला असला तरी जेव्हा ही बिल्डिंग बांधून होईल तेव्हा कमीत कमी महिन्याला साडेसात ते आठ हजाराचा मेंटेनन्स येणार आहे. आज मध्यमवर्गीय किंवा सर्वसामान्य माणूस महिन्याला हा भरू शकतो का? तशीच गत ही मोतीलाल नगरची होणार आहे. त्यामुळे मोतीलाल नगरच्या रहिवाशांना असं वाटतं की आपल्याला मोठ्यात मोठा जर मेंटेनन्स मिळाला तर आपलं म्हणजे कॉर्पस फंड मिळाला तर आपलं मेंटेनन्स कमी होईल. त्यामुळे त्यांना थोडी एक दोन हजार स्क्वेअर फीटापर्यंत जागा पाहिजे. काही संघटना म्हणतात सोळाशे स्क्वेअर फीट पाहिजे. पण मला असं वाटतं की Mhada ने विचार करावा, अदानींनी विचार करावा आणि एक समाधानकारक असा तोडगा काढावा. रहिवाशांच्याही इच्छा अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण कराव्या, कारण रहिवासी हे तुमच्यावर अवलंबून आहे. आता रहिवाशांची उडी कितीपर्यंत जाणार? ते सुप्रीम कोर्टात चालले, एक संघटना आहे ती सुप्रीम कोर्टात जाणार, सुप्रीम कोर्ट काय निकाल देणार? तर सुप्रीम कोर्ट मला वाटत नाही अदानींच्या विरोधात धडक असा निर्णय देतील. त्यामुळे इथे अदानींची सरशी होणार आहे. पण ती सरशी होताना तुमच्याकडे दोनच पर्याय, हे जे रहिवाशांकडे आहे, साडेचार हजार रहिवाशी आहे, तुमच्याकडे दोन पर्याय आहे. एक पर्याय हा आहे की तुम्ही एकजूट करा, सर्व कमिट्या सर्व रहिवासी एकत्र या आणि आपला लढा उभारा, तर त्या लढ्याला महत्व येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डोळे बंद करून कोणत्याही कमिटीवर विश्वास ठेवू नका, कारण जी गत पत्राचाळीची झाली ती मोतीलाल नगरच्या रहिवाशांची होऊ नये अशी एक माफक अपेक्षा आहे. त्यामुळे जो पण निर्णय कमिटी घेईल त्याचा विचार करा, त्यावर तुम्ही पण तुमचा निर्णय सांगा, तुमचे विचार मांडा आणि एकजूट ही सर्वात महत्वाची आहे. तुम्ही एकजूट करा, Mhada शी लढा, अदानीशी लढा, कारण तुम्ही लढणार तर तुमचा लढा किती आहे त्यावर सर्व काही अवलंबून आहे. जेव्हा तुम्ही थकाल लढा देऊन तेव्हा मात्र मग Mhada, अदानी, राजकारणी हे तुमच्यावर वरचढ ठरतील आणि ते जे तुम्हाला देतील ते तुम्हाला घ्यावं लागेल. शेवटी सत्य हेच आहे की मोतीलाल नगर पुनर्विकास जी योजना आहे, ही जी सोन्याची कोंबडी आहे ती आता कापणार आहे अदानी. त्यामुळे आता मोतीलाल नगरचे रहिवासी काय करतात, एकजूट करतात, एकत्र येऊन लढतात, अदानींना सांगण्यामध्ये त्यांना पटवण्यामध्ये यशस्वी ठरतात की Mhada, राजकारणी आणि अदानी यांच्या दबावाखाली या सर्व साडेचार हजार कुटुंबियांचा बळी जातो. हे बघणं फार उत्सुकतेचं ठरणार आहे. मी अमित जोशी रविवारी Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.